नमस्कार, आजच्या मराठी क्राईम स्टोरीमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. पण सुरुवात करायच्या आधी तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल आणि तुम्हाला अशाच मराठी क्राईम घटना ऐकायला आवडत असतील तर व्हिडिओला लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करा. पुण्याच्या एका शांत सोसायटीमध्ये राहणाऱ्या सुमन देशपांडे याच्या जीवनात एकाएकी कोलमडून पडणारी घटना. तिच्या नवऱ्याच्या मृत्यूनंतर 5 वर्षे एकटेपणा सहन करत असताना तिच्या जीवनात आले एक तरुण, राहुल महाडिक. आणि मग सुरू झाली एक गरम पण धोकादायक प्रेम कहाणी, ज्याचा शेवट झाला ब्लॅकमेल, अनैतिक संबंध आणि पोलीस केससह. सुमन देशपांडे एक सुशिक्षित सांस्कृतिक गृहिणी, नवऱ्याच्या निधनानंतर एकटीच राहत होती. तिचा मुलगा अमेरिकेत होता आणि दिवसभर TV, kitchen आणि झोप यातच तिचा दिवस जात होता. पण एक दिवस सोसायटीच्या जिममध्ये तिला दिसला राहुल. उंच, सडपातळ, मस्त बॉडी, गोऱ्या रंगाचा तरुण. सुरुवातीला फक्त हाय हॅलोच्या पातळीवर संवाद झाला, पण हळूहळू राहुलने तिच्याशी गप्पा मारायला सुरुवात केली. सुमनला त्याच्या हसतमुख स्वभावाने आकर्षण वाटू लागले. एक दिवस राहुलने तिला म्हटले, आंटी, तुम्ही एकटीच राहता, मी पण एकटाच, चला एकदा माझ्या रूममध्ये चहा प्यायला. सुमनच्या मनात काहीशी अनैतिक भावना जागी झाली, पण तिने हो म्हटले. राहुलच्या रूममध्ये जाताना सुमनच्या हृदयाची धडधड वाढली. तिने कधीच अशा तरुण मुलाशी एकांतात बसण्याची कल्पनाही केली नव्हती. पण जेव्हा राहुलने तिच्या हाताला हलके स्पर्श केले, तेव्हा तिच्या शरीरात विद्युत प्रवाह फिरला. राहुलने तिला जवळ ओढली. सुमनने प्रतिकार केला नाही. त्याच्या तरुण हाताने तिच्या शरीराला स्पर्श केला आणि मग काय, दोघांमध्ये झाला गरम उन्हाळ्यातील पहिल्या पावसासारखा संबंध. सुमनला वाटले हे फक्त एकदाच घडेल, पण ते नियमित होऊ लागले. मग काही महिन्यानंतर हा गुपित संबंध चालू राहिला, पण राहुलने मग तिची अश्लील फोटो काढून ठेवल्या आणि एक दिवस त्याने तिला म्हटले, आंटी, मला 5 लाख रुपये हवेत, नाहीतर हे फोटो मी तुमच्या मुलाला पाठवतो आणि सोसायटीमध्ये व्हायरल करतो. सुमन घाबरली. तिने पैसे द्यायला सुरुवात केली, पण राहुलची मागणी वाढतच गेली. एक रात्री तो तिच्या घरात घुसला आणि तिच्या जवळचे दागिने चोरून नेले. सुमनने शेवटी पोलिसाकडे धाडस करून तक्रार केली. सुरुवातीला पोलिसांना विश्वासच आला नाही, पण मग सोसायटीच्या CCTVमध्ये राहुलचा तिच्या फ्लॅटमध्ये रात्री येण्याचे फुटेज, तिच्या फोनवरच्या धमक्या भरलेले व्हॉइस मेसेजेस, बँक ट्रान्झॅक्शन या सगळ्यांनी राहुलची धरपकड झाली. राहुल आता तुरुंगात आहे. सुमन मानसिक त्रासामुळे थेरपी घेत आहे. सोसायटीतील लोक आता तिच्याकडे वेगळ्या नजरेने बघतात. गरम प्रेमाच्या भोवऱ्यात पडण्याआधी डोके थंड ठेवा, नाहीतर जीवन बर्बाद होईल. धन्यवाद.